युनिसेफ अंतर्गत NRHM Molgi Navapur अधिपरिचारिका यांच्यासोबत अन्याय झालेला आहे म्हणून शिवसेना युवासेना यांनी सर्व कर्मचाऱ्यांना पाठिंबा दिले आहे. त्याचबरोबर सन 2017पासून सलग NRCमध्ये कर्मचाऱ्यांनी काम केले, कुपोषित बालकांना सांभाळले, परंतु सन 2023 नंतर काही काम बंद करण्याचे आदेश आले. असे असताना सन 2023पासून तर सर्व ठिकाणी निवेदन देण्यात आले. ग्रामीण रुग्णालय मोलगी NRHM मध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे. अतिदुर्गम भागामध्ये मोलगी या ठिकाणी या सर्व कर्मचाऱ्यांना अत्यंत आवश्यकता आहे, असे विविध मागण्याचे निवेदन काल दिनांक 14 मार्च 2023 रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. सदर निवेदन अप्पर जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य सहसचिव युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मालती वळवी, वर्षा पावरा, पर्वती वळवी, कंचन वळवी, शीतल वळवी, अनिता वळवी, सुनंदा वळवी, पूजा वळवी आदी उपस्थित होते.
आम्ही मोलगी पोषण पुनर्वसन केंद्र मोलगी येथे 2017पासून ते 30 सप्टेंबर 2023पर्यंत कार्यरत होतो, तरी आम्हाला मानधन प्राप्त नाही म्हणून कार्यमुक्त करण्यात आले व आम्ही वारंवार निवेदन दिलं सिव्हिल हॉस्पिटलला, कलेक्टर ऑफिसला, जिल्हा परिषदला. तसं एवढे नव्हे तर आम्ही नाशिकला DD ऑफिसरपर्यंत निवेदन देऊन आलो, तरी आम्हाला पुनर्नियुक्तीसाठी म्हणजे ऑर्डर दिलेली नाही. तरी आमचं एवढं वारंवार आम्ही निवेदन दिलं आहे, तरीसुद्धा आम्हाला म्हणजे ऑर्डर कोणीच देत नाही आहे आणि आमचा विचार कोणीच करत नाही. त्याच्यासाठी आम्ही धरणे आंदोलनासाठी बसलो आहे. जोपर्यंत आम्हाला आमचा विचार कोणी करत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलनाला बसू.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज आम्ही निवेदन दिलं, कारण युनिसेफ अंतर्गत जो प्रोजेक्ट चालू होता 2017पासूनचा, तो प्रोजेक्ट 2023मध्ये बंद झाला आणि NRHM आणि NRC जे राज्यपाल येऊन गेले, मंत्री लोक येऊन गेले, आजी माजी आमदार त्या अक्कलकुवा तालुक्यातल्या मुलगी या गावामध्ये जाऊन मुलगी RH अंतर्गत NRC जी बांधली होती तिथं उद्घाटन केलं. आज नंदुरबार जिल्ह्याच्या ठिकाणी कुपोषणाचं प्रमाण हे वाढतं प्रमाण आहे, कारण की इथं सगळ्या गोष्टी आपण पाहत आहोत, जे फॅसिलिटी पाहिजे, इतर गोष्टी पाहिजे त्या गोष्टी नाही. पण ह्या ज्या काय सिस्टर लोकं आहे, आज जे धरणे आंदोलनाला नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथं बसलेले होते, कारण त्यांच्या मुख्य मागण्या आहे का आम्हाला कोणत्या पण याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं. मग ते 11-11 महिन्याची का NRHM अंतर्गत ऑर्डर असेल तरी चालेल, कारण की त्यांनी त्यांचं 7 ते 8 वर्ष जीव ओतून दिला या बच्चूंमध्ये आणि आज त्यांच्या पोटावरती, त्यांच्या रोजगारावरती लात मारण्यात येते. कारण की प्रशासनाने जागं व्हावं, कारण यांना यांची दखल घेण्यात यावी, कारण 8 दिवस करता करता 5 महिने होण्यात आले. एक म्हणजे असं सांगताना जो त्यांचा करार होता युनिसेफचा संपला, पण कुपोषणाचं प्रमाण हे नंदुरबार जिल्ह्याच्या ठिकाणी असताना जसं नवापूर तालुका असेल किंवा अक्कलकुवा तालुका आहे, मोलगी आहे, धडगाव या बाकी बाकी तालुक्यात मुली जे होते, मुलं जे होते ते सेटअप झाले. फक्त आणि फक्त मोलगी या ठिकाणच्या मुलींना सेटअप होणं गरजेचं आहे. यांच्यावरती अन्याय नाही होऊ द्यायला पाहिजे प्रशासनाने. एकीकडे विद्यमान आमदार आमशादादा पाडवी यांनी देखील DD ऑफिसला व जे जे काय होतं तो एक दखल घेतलेलीच आहे आणि इकडे रतनदादा पाडवी यांनी देखील आज निवेदन घेतलं आणि ते देखील आश्वासन दिलं का बुवा आम्ही जीबीमध्ये हा मुद्दा उचलू, कारण की या मुलींना एक लोकल लँग्वेज येते. 7 ते 8 वर्षापासून यांनी बच्चूंना सांभाळलं, त्यांचं वेट वाढवलं. एक सांगताना 9 महिने 9 दिवस आई मुलांना पोटात ठेवते व जन्म देते, पण जेव्हा बच्चूंचं कुपोषणाचं प्रमाण किंवा इतर गोष्टी काही झाल्या तर या सिस्टर लोक त्या बच्चूंना सांभाळत असतात. म्हणून कुठेतरी यांना न्याय मिळावा हीच अपेक्षा करते आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.